आपण आज अ, पंढरपूर खामगाव या रस्त्यावर आहोत. या रस्त्यावर अनेक ठिकाणी भेगा पडलेल्या दिसत आहेत आणि या भेगामुळे या ठिकाणी अपघातामध्ये वाढ झालेली दिसत आहे. आपण पाहू शकता, खूप मोठ्या भेगा पडलेल्या आहेत आणि या भेगामुळे या भेगामध्ये मोटरसायकलचं टायर अ, जाऊन गाडी स्लिप होऊन अपघात होत आहेत. त्या अनुषंगाने या ठिकाणी खूप प्रमाणामध्ये भेगा पडलेल्या असून या रस्त्यावरील या भेगा बुजवण्यात यावा अशी वाहनधारकातून मागणी होत आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये रहदारी आहे आणि या ठिकाणी अ, खूप मोठ्या भेगा पडल्यामुळं अनेक अपघात होत आहेत. खरोखर याची दखल अ, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, जिल्हाधिकारी असतील, या ठिकाणचे लोकप्रतिनिधी असतील, यांनी घेणं गरजेचं आहे. आणि या या भेगामुळे अनेक अ, वाहनधारकांचा जीव त्यांना मुठीत अ, धरून अ, चालावं लागत आहे. अ, खरोखर आपण किती म्हणजे अ, या ठिकाणी अगोदरही भेगा थोड्याफार अ, थातूरमातूर अ, भुजण्यात आल्या होत्या, परंतु या ठिकाणी डांबर डांबरीकरणच म्हणजे डांबराचंच जे या भेगामध्ये टाकून डांबर टाकून अ, भुजण्यात यावा अशी या ठिकाणी वाहनधारकातून मागणी होत आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, माजलगाव.